नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पी एफ खातेधारकांच्या खात्यात कधी येणार व्याजाचे पैसे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचारी भविष्य निधी संगठन पी एफ खातेदारांच्या खात्यात कधी येणार व्याजाचे पैसे याबद्दल संपूर्ण अशी अपडेट या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचारी भविष्य निधी संगठन पी एफ खातेदारांच्या खात्यात कधी येणार व्याजाचे पैसे. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. पी एफ प्रोव्हिडंट फंड नुकत्याच आलेल्या एका रिपोर्टनुसार ई पी एफ ओने पी एफवर व्याज वाढवण्यास मान्यता दिली आहे. यानंतर आता सात कोटीहून अधिक लोकांना वाढीव व्याजदराचा लाभ मिळणार आहे. अशा परिस्थितीत पी एफ खातेदारांच्या खात्यात व्याजाचे पैसे कधी येतील हे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ई पी एफ ओ म्हणजे ई पी एफ वरील पी एफ व्याज इंटरेस्ट रेट वाढवण्यासाठी मंजुरी दिली आहे. यानंतर आता सात कोटीहून अधिक लोकांना वाढीव व्याजदराचा लाभ मिळणार आहे. बघा पुढे किती लोकांना या ठिकाणी म्हणजे किती कोटीहून अधिक लोकांना वाढीव व्याजदराचा लाभ मिळणार आहे, तर सात कोटीहून अधिक लोकांना या ठिकाणी वाढीव व्याजदराचा लाभ मिळणार आहे. ई पी एफ ओने पी एफ खातेदारांसाठी म्हणजे पी एफ अकाउंट आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याज म्हणजे इंटरेस्ट रेट मंजूर केले आहे. आता करो करोडो पी एफ अकाउंट म्हणजे पी एफ खातेधारक त्यांच्या पी एफ खात्यात व्याजाचे पैसे जमा होण्याची वाट पाहत आहेत. बघा, पूर्वी इतके व्याज मिळत होते. बघा यापूर्वी किती व्याज मिळत होते बघा. ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची बैठक दहा फेब्रुवारी रोजी झाली. बैठकीनंतर अधिकृत निवेदनामध्ये असे म्हटले आहे की सी बी टीने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी पी एफवर आठ पॉईंट पंचवीस टक्के दराने व्याजदर मंजूर केला आहे. या अगोदर P F account P F खातेधारकांना आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसमध्ये आठ पॉईंट पंधरा टक्के आणि दोन हजार एकवीस बावीसमध्ये आठ पॉईंट दहा टक्के दराने व्याज मिळत होते. अशा प्रकारे आता पी एफवरील व्याज हे तीन वर्षातील सर्वाधिक वाढले आहे. बघा, यावेळी विक्रमी रक्कम मिळणार आहे. किती रक्कम मिळणार आहे यावेळी विक्रमी रक्कम बघा. निवेदनामध्ये असे म्हटले आहे की यावेळी ई पी एफ ओने ई पी एफ ओने अधिक कमाई केली आहे, त्यामुळे P F account P F खातेधारकांना जास्त व्याजाचा लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी ई पी एफ ओने एकूण एक पॉईंट शून्य सात लाख कोटी रुपये व्याज म्हणून वितरित करणार आहे.
बघा किती वितरित करणार आहे व्याज म्हणून ई पी एफ ओने यावेळी एक पॉईंट शून्य सात लाख कोटी रुपये व्याज म्हणून वितरित करणार आहे. ही पहिलीच वेळ असेल जेव्हा ई पी एफ ओने ग्राहकांना एक लाख कोटी रुपयाहून अधिक रक्कम वितरित करणार आहे. अशा प्रकारे ई पी एफ ओ कमावते. बघा कशा पद्धतीने कमावते E P F O. E P F O सामाजिक सुरक्षा निधी पी एफचे व्यवस्थापन करते. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी पी एफ ही सर्वात मोठी सामाजिक सुरक्षा आहे. सध्या देशभरात त्याचे सात कोटीहून अधिक ग्राहक आहेत. ई पी एफ ओकडे सध्या सुमारे तेरा लाख कोटी रुपये जमा आहेत. ई पी एफ ओने हा निधी शेअर बाजारासह विविध ठिकाणी गुंतवणूक कमावते आणि कमावलेले पैसे ग्राहकांना व्याजाच्या स्वरूपात परत केले जातात. ई पी एफ ओद्वारे व्याजाचे पैसे ग्राहकांच्या खात्यात वर्षातून दोनदा जमा केले जातात. बघा आता थोडी वाट पाहावी लागेल. ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाकडून मंजुरी मिळाल्यानंतर आता पी एफ खातेधारक व्याजाचे पैसे जमा होण्याची वाट पाहत आहेत. सी बी टीच्या मंजुरीनंतर व्याजदरावर घेतलेल्या निर्णयाला अर्थ मंत्रालयाच्या मंजुरीची प्रतीक्षा आहे. वित्त मंत्रालयाकडून अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर व्याजदर गॅझेटमध्ये सूचित केले जातात. त्यानंतर व्याजाचे पैसे खात्यात पाठवले जातात. म्हणजे व्याजाच्या पैशासाठी लोकांना अजून थोडी वाट पाहावी लागणार आहे. आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे कधी येईल हे सांगता येणार नाही. आचारसंहिता असल्यामुळे सर्व असणारे सरकारी कामे या ठिकाणी तुम्ही या मार्गाने शिल्लक तपासू शकता. मेसेज अलर्टद्वारे सदस्यांना याची माहिती दिली जाते. पी एफ खातेधारक त्यांची शिल्लक देखील तपासू शकतात आणि पी एफ व्याजाच्या रकमेबद्दल माहिती मिळवू शकतात. यासाठी पी एफ खातेधारकांना अनेक पर्याय उपलब्ध आहेत. एकूणच अशा पद्धतीने तुम्ही आपल्या सुविधा उपलब्ध आहेत. याशिवाय मिस्ड कॉल आणि मेसेजद्वारेही तुम्ही शिल्लक तपासता येते. एकूणच अशा पद्धतीने E P F interest rate या एकूणच अशा पद्धतीने कशा पद्धतीने या ठिकाणी पी एफ खातेधारकांच्या खात्यात कधी येणार व्याजाचे पैसे, एकूणच कर्मचारी भविष्य निधी संघटन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.